नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण Rushikesh Bagal यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहे. हा पंचकृषीतील एकमेव शेतकरी आहे जो एकरी एकशे वीस टन प्लस माल काढतो. तुम्ही बघा ऊस कसा सांभाळलेला आहे, फुटवे बघा कसा आहे, जाडी बघा ऊसाची. पाचट का काढलंय, कशासाठी काढलंय ते आपण जाणून घेऊ त्यांच्याकडूनच. यांची ड्रीप बघा पाचटाखाली गेलेली आहे, त्यामुळे गारवा मेंटेन राहतो आणि सारखं सारखं पाणी द्यायची गरज पडत नाही, पाण्याचीही बचत होते. आणि पाचूट काढल्यामुळे सूर्यप्रकाश अ, बुडापर्यंत पोचतो, त्याने आणखी फुटवे वाढण्यास मदत होते आणि हवाही खेळती राहते.
हम्म.
ऊसात तण बघा, तण कुठेही दिसत नाही. मी कांड्या बघा, एका फुटव्यातून किती कांड्या पडलेल्या आहेत.
माती बघा मग.
मातीमुळे बघा माती कशी भुसभुशीत आहे.
हम्म.
एक त्रेचाळीस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपल्या मागचा तुम्ही प्लॉट बघू शकता कसा आहे. ही ऊसा ऊसाची व्हरायटी दोनशे पासष्ट आहे बघा. आणि ह्याला सहा महिने झालेत क्लिअर. आपण ह्याला आतापर्यंत चार स्प्रे म्हणजे वरून चार स्प्रे घेतले ते खालून दोन आळवणी दिली त्या सुरुवातीला. आणि ह्याला आतापर्यंत आपण एक, आणि तुम्ही आपला प्लॉट आतनं फिरून बघितलाय कसा आहे का आहे, तुम्हाला आतनं गवत दिसलं नसेल काय दिसलं नसेल, कारण आपण कसं आहे दीड महिन्यानंतर उसावला चांगला बुजवटा मारलेला आणि बुजवटा मारून झाल्यानंतर एक दीड महिन्यानीच ऊस बांधून घेतलेला.
हम्म.
एक तीन महिन्यानंतर आपला ऊस बांधायचा असतो आणि पाचूट काढलेला आहे, ती पाचूट आत्ता काढलेला आहे आपण. एक साडेपाच महिन्याचा ऊस झाल्यानंतर पाचूट काढायचा. लय बी लहानपणी पाचूट काढल्यानंतर काय होतं, आणि बरेचसे लोक म्हणतात की पाचूट काढून काय करायचंय, ऊसाला अनसा फुटतात हे फुटतात. पण ऊसाला अनसा कधी फुटतात की पाणी कमतरता पडल्यानंतर अनसा फुटतात. तुम्ही तर ह्याला ऊसाला पाच दिवसाला दोनशे पासष्ट ह्या पिकाला पाच दिवसाला तर ड्रिपनं पाणी सोडत असाल तर अनसा फुटत नाही. तुम्ही बघू शकता कुठं सुद्धा अनसा फुटलेल्या नाहीत, काय नाहीत. आपण पाचूट काढल्यामुळे मग लोक म्हणतात काय होत नाही काय होत नाही, कशाला काढायचंय, बायांचा पगार जास्त जातो. पण थोडा खर्च करा तुम्ही, तुमच्या टनेजमध्ये बाहेर होईल, वाढ होईल. आणि बघू शकता तुम्ही फुटवा आता व्हायला चालू होईल. माझं ही पंधरा दिवस झाले पाचूट काढून आणि आता पाणी द्यायला मी चालू केलंय. तुम्ही बघू शकता फुटवा कुठं कुठं यायला लागलेत आणि हळूहळू एक दहा पंधरा फुटव्यांचे ऍड होते ह्याच्यात.
आणि पाचूट काढल्यामुळं काय होतं, हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यामुळं आपला फुटवावर ऊसावर जोड जोर पडतो, कारण ऊस जाडीला पण फरक पडतो. आता तुम्ही बघू शकता ह्याची जाडी कशी आहे, ह्याची जाडी आणखी वाढणार आहे. आणि आपल्या बागेत तणाची कमतरता तुम्हाला दिसून येईल, कारण तणच नाही आपल्या कसलं, आणि थोडं दिसलं तर आम्ही लगेच काढून टाकतो. आपल्या बागाला सुरुवातीपासून दोन तणनाशकांचा हात झालेला आहे. लोक काय करतात, तणनाशक नाही मरलं की डबल तणनाशकाचा हात घेतात, ती सगळ्यात मोठी चूक आहे. तणनाशक एकदा मारलं की दोन महिने रानात परत तणनाशकच मारायचं नाही. अं, तुम्ही बाया लावा, दोन खुरपून घ्या, घरच्या घरी करा, आपलं श्रम केलेलं चांगलं असतं आणि बंद करा. आणि ही ऊस आपला बघा, मला ह्या वेळेस अपेक्षा एकशे पंचवीस प्लस. आपण गेल्या वर्षीच या ऊसातून म्हणजे ह्याच्या वरच्या दोन एकरातून एकशे दहा एकशे दहा काढलेला, पण ह्या वेळेस जरा आपण थोडंसं मटेरियल ही जास्त सोडल्यामुळं मला ह्याच्या एकशे पंचवीसची अपेक्षा आहे. आणि इकडं तुम्ही खाली दाखवा आता की आपला नवा प्लॉट आहे, ही सहा एकराचा प्लॉट आहे बघा. ही तुम्हाला दिसू शकतो ऊस, तुम्ही झूम करून दाखवा, कुठं तुम्हाला तण दिसणार नाही. एखादं तण दिसलं तर ते आज दिसेल तुम्हाला, उद्या दिसणार नाही, कारण आपण ते लगेच उपटून टाकतो. ही बघा ऊस. आणि आपण रोप लागवड ही करत नाही, आपण ही कांडी लागवड करतो, कारण रोप लागवड आपल्याला परवडत नाही. आपण शेतकरी. आपली ह्या ऊसाला पहिली फवारणी ऊस बारका असला तीस दिवसानंतर घेतलेली.
हम्म.
एक सिक्स जी ए ही भेटते त्यांना दुकानदाराकडून गेला का नाही तुम्हाला सांगतील कंटेंट, आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिहूया.
हम्म.
एक पहिली फवारणी तीस दिवसानंतर, दुसरी फवारणी ही पन्नास दिवसानंतर घेतलेली ऊस मोठा झाल्यानंतर, आणि तिसरी फवारणी सत्तर दिवसानंतर, अशा वीस वीस दिवसाच्या फरकानंतर आपण घेतलेली. आणि चौथी लास्ट फवारणी होती ती पंच्याण्णव दिवसानंतर, ही पंचवीस दिवसाच्या फरकानंतर घेतलेली होती. आणि फवारणीचा हा उपयोग होतो की ऊसाची काळुकी हटत नाही आणि फुटवा होण्याचं प्रमाण हे जास्त होतं. तुम्ही बघू शकता आपला फुटवा हा कसा आहे, प्रत्येक ठिकाणी बघा फुटवा पंधराच्या पुढे वीसच्या पुढे आताच गेलेला आहे. आणि आता आपण लय लांब जाऊ नका, आवाज यायचा नाही, <laughs> आवाज यायचा बंद करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा कांड्या येत्या. हे बघू शकता बघा तुम्ही, ह्या फडाचा आपल्या पाचूट काढायचं राहिलेलं आहे. तर कसं गर्दी झालेली आहे, ह्याला हवा नाही काय नाही. आणि हे आपला वरचा प्लॉट बघा, ह्याचं पाचूट ही काढलेला आहे, ह्याची हवा ही कशी खेळती राहते ही कळेल तुम्हाला. आणि पाचूट काढल्याचा परिणाम आम्ही तुम्हाला मागं सांगितलेला आहे काय हो का, ही फुटवा कसा दिसतोय बारका मोठा, ही सगळं कोंबार आहे. ह्या ऊसापेक्षा हे कोंबराचं वजन जास्त होतं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि तीन इकडचे अठरा आपले झालेले आहेत फुटवे.
तर माग.
आणि हे तुम्ही सगळीकडे बघू शकता, सगळीकडे आपले फुटवे समान आहेत. तेरा ते अठरा मध्ये सगळे फुटवे झालेले आहेत, त्यापेक्षा कमी नाही आणि जास्त आता होतील पाऊस पडल्यानंतर.
बंद कर नका व्हिडिओ. खाली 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 म्हणतात. बस बस आलं, संप संप. आणि आता तुम्ही हे बघू शकता, हे आपला त्याच्या शेजारी प्लॉट आहे, एक सहा एकराचा प्लॉट आहे आपला हा. आणि तुम्ही बघू शकता असं तण दिसलं की आम्ही रानात तणच काय ठेवत नाही, तण लगे उपटून टाकायचे. तण आपलं मटेरियल हे खातं सगळं जास्त, त्यामुळे ऊसावर खूप परिणाम होतो. तण अजिबात ठेवायचं नाही. आणि हे बघू शकता आपली इनलाईन ड्रिप कसं आहे, ऊसात गवताची काडी नाही काय नाही, ऊस कसा हिरवागार.
सांगायचं थोडं सुद्धा गावात ठेवू नका, तीच गावात मोठं होतं. बस बस तिकडं.
आणि यामधून आपण इथूनच सगळ्या एकराला औषध ही सोडतो सगळं आपण ड्रिपमधून. ह्युमिक असू द्या, युरिया असू द्या, पोटॅश असू द्या, सगळं ह्या ह्यामधून सोडतो. मध्ये लाईन करून घेतली म्हणजे काय होत नाही. आणि ही आपला प्लॉट तीस दिवसाचा आहे. आपण रोप लागवड करत नाही कारण आपल्याला रोप लागवड परवडत नाही. आपण ही कांडी लागवड केलेली आहे. आपण ह्याला आता उद्या एक स्प्रे घेणार आहे. औषध मारलं नव्हतं त्याच्यामुळे आतापर्यंत ह्याला आपण स्प्रे घेतला नाही. तर नाशिक औषध मारल्यानंतर आता उद्या ह्याला पहिला स्प्रे आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा रिझल्ट कसा असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि हे बघा आता कोंबार फुटायला चालू झालेलं आहे. हे आता हळूहळू कोंबार चालू होते. एक तीस दिवसानंतर आता कोंबार चालू होणार. जसं आपण स्प्रे घेईल त्याचा तुम्हाला कोंबार वाढ हे चालू होईल. आणि जिथं थोडा जास्त गॅप आहे एक चार फुटापेक्षा तिथं आपण लगे एक कांडी दाबून घ्यायची. ऊस लगे मापात येतो, जसा गॅप राहत नाही. एक कांडी दाबायची फक्त, चार फूट गॅप असेल तरच, नाहीतर खूप जवळ दाबू नका.